लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नायलॉन मांजा वापर करणाऱ्या अल्पवयीन मुलांच्या पालकांनाच आता तडीपार करण्यात येईल असा इशारा पोलीस आयुक्तांनी दिलेला आहे. आजपर्यंत शहरात विविध ठिकाणी 6 गुन्ह्यांमध्ये 2.5 लाखांचा मांजा जप्त करण्यात आलेला असून 7 विक्रेत्यांना अटक करण्यात आली आहे. या संशयितांवर मोक्का अंतर्गत कारवाईची मागणी सुरू आहे. नायलॉन मांजा प्रतिबंध करण्याकरता जिल्हाधिकाऱ्यांनी पोलिसांना पथक स्थापन करण्याचे आदेश दिलेले होते. या आदेशानुसार पोलिसांनी विशेष पथक स्थापन केलेलं आहे. पोलीस ठाणेनिहाय गुन्हे शोध पथक, गुंडाविरोधी पथक, गुन्हे शाखा युनिट 1 आणि 2 आणि PCB, MOB पथक यासह अंमली पदार्थ विरोधी पथकांना कारवाईच्या सूचना दिलेल्या आहेत. शांतीनगर मखमलाबाद येथे मोकळ्या जागेत नायलॉन मांजाचा वापर करत पतंग उडवत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यावर पथकानं संशयित आदित्य संदे याला ताब्यात घेत त्याच्याकडून 2800 रुपयांचा नायलॉन मांजा जप्त केला. तर अंबड पोलीस ठाणा हद्दीतील राजरत्न नगर गार्डन या ठिकाणी नायलॉन मांजा विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार टाकलेल्या छाप्यात पोलिसांनी संशयित मयूर सोनवणे यास ताब्यात घेतले असून त्याच्याकडून 16,800 रुपयांचा मांजा जप्त केलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.